नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय आहे की वयाच्या ऐंशी नंतरचं आयुष्य, पाच कठोर असे सत्य आणि शांत वेदना. चला तर मग जाणून घेऊया. वयाची सत्तर ते ऐंशी वर्ष ओलांडलेली कितीतरी माणसं मी जवळून पाहिली आहेत. त्यांचं आयुष्य, त्यांची शांतता, त्यांचं बोलणं आणि न बोललेली वेदनाही. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या वयाच्या ऐंशी नंतर प्रत्यक्ष अनुभवायला लागतात, पण दुर्दैवाने कोणी त्यासाठी आपल्याला आधी तयार करत नाही. कोणी कधी थेट खरं आणि कठोर सांगतही नाही. ऐंशी वर्षानंतरचं आयुष्य नक्की कसं असतं? ऐंशीच्या पुढे जाताना एक हळूहळू पण खोलवर जाणारा बदल सुरू होतो. या बदलाबद्दल फार कोणी बोलत नाही. तो फक्त वाढदिवस, केस पांढरे होणे किंवा सकाळी उशिरा उठणं इतकंच नाही, तर तो बदल खूप आत खोलवर घडतो. हे वय म्हणजे शहाणपण असतं, पण त्याचबरोबर गमावलेलं बरंच काही असतं. मन शांत असतं, पण एकटेही वाटतं. आणि जर आपण या बदलासाठी आतून तयार नसलो तर ते बदल आपल्याला गाठतात आणि आपण स्वतःलाच विचारतो, मला याबद्दल थोडीफार आधी कल्पना असती तर. आणि म्हणूनच मी आज तुम्हाला ऐंशी नंतरच्या आयुष्यात येणाऱ्या पाच कठोर वास्तव गोष्टी अशा सांगणार आहे. ह्या गोष्टी आपण बोलत आहोत म्हणजे हे घाबरवणं किंवा तुम्हाला निराश करण्याचा हेतू नाही. उलट यामुळे तुम्हाला स्पष्टता मिळेल आणि हीच स्पष्टता तुम्हाला त्या परिस्थितींना सामोरं जाण्याचं बळ मात्र देईल. आज आपण बोलणार आहोत नातेसंबंध कसे हळूहळू विरून जातात, शरीराची ऊर्जा पूर्वीसारखी का राहत नाही, गरजा वाढत जातात पण समजून घेणारे कमी होतात, समाज कसा आपल्याला हळूहळू दुर्लक्ष करायला लागतो आणि एक विशेष प्रकारचं एकटेपणा जे पश्चातापाच्या सावलीत वाढतं. हो, हे ऐकायला कठीण आहे ना, पण या प्रत्येक गोष्टीमागे एक मोठा अर्थ आहे. स्वीकार, धैर्य आणि शेवटचं आयुष्य आपल्या पद्धतीने जगण्याची संधी. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, नात्याचं विरघळणं. ऐंशी नंतर पहिला धक्का शरीर शारीरिक नसतो, तो असतो नात्यामधून येतो. जे लोक तुमचे जग होते ते हळूहळू आता दूर जाऊ लागतात. कोणतीही सूचना न देता मित्र देवाघरी जातात, शेजारी गाव सोडून जातात, भावंड फोनवर कमी बोलायला लागतात आणि काही जिवलग असेही असतात जे दर आठवड्याला बोलायचे पण आता महिन्याला एखादा संपर्क करतात. ही गोष्ट वैयक्तिक नाही आहे बरं, हे फक्त वेळ असते. पण जिवंत असलेल्या माणसाला ही वेळ देखील सल देऊन जाते. एक दिवस तुम्ही उठता आणि तुमच्या लक्षात येतं, मोबाईलवर पूर्वीसारखे आता कॉल येत नाहीत, कुठे जायचं आमंत्रणसुद्धा नाही, कौटुंबिक भेटीगाठी नाही आणि कुठेतरी दुसरीकडे तुमचं कुटुंब देखील तुम्हाला भेटतं पण घाईत, मन कुठेतरी दुसरीकडे असतं, नाही का? कोणी प्रेम करत नाही असं नाही, पण तेही आता आपल्या संघर्षात बुडून गेलेले असतात. ही शांतता एकटी करते आणि ही गोष्ट कोणी आपल्याला सत्तर वर्षापर्यंत सांगत नाही, कारण तिथपर्यंत अजून सगळं बऱ्यापैकी असतं. पण ऐंशीच्या आसपास एक हळूहळू बदल आपल्याला जाणवायला लागतो आणि हीच ती एकटेपणाची भावना असते. ती नेहमी अश्रूमधून व्यक्त होत नाही. कधी ती फक्त जेवणानंतरची एक लांब शांतता असते, कधी ती फार शांत चालताना दिसते, कधी फक्त एक छोटा हुंदका जो कोणीच ऐकत नाही. परंतु ह्या वेदना समजल्या की त्यावर काहीतरी करता येतं. हो, काही दार बंद झालीत, पण अजून काही दारं उघडू शकतात आणि हेच पुढे आपण आज पाहणार आहोत. मी एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते मला, की ती म्हणजे नाती टिकवण्यासाठी वयाच्या ऐंशी वर्षानंतरही तुम्हाला स्वतःहून पुढाकार घ्यावा लागतो. आधीसारखं ती आपोआप जुळत नाही. कधी एखादं भजन गटातून, कधी आठवड्यातून एखादा एखाद्याच्या होणाऱ्या जेवणाच्या भेटीतून, कधी एखादा फोन कॉलमधून जो तुम्हीच सुरू करता, किंवा एखादं अगदी एखादं पत्रातून. तुम्ही आता पूर्वीसारखे पत्र नाही आहे, पण तरीही तुम्ही जर एखादा पत्रव्यवहार जपलात तर, नाही का? कारण आता संवादासाठी तुम्हीच पुढे आलात तर तो टिकतो. हे करायला धैर्य लागतं बरं, पण तुम्ही इथं इतका प्रवास केलाय, हे ध्येय तुमच्यात आधीपासूनच नाही आहे का? आणि म्हणून हा जो बदल आहे तो तुम्ही स्वतः सुरू करा.
दुसरी गोष्ट म्हणजे शरीराचं बदलतं वागणं. ऐंशी वर्षाच्या आसपास येताच शरीर हलक्या अशा कुजबुजायला लागतं, नाही का? ते आता सरळ बोलायला लागतं. जे हलकं दुखणं पूर्वी थोड्याच वेळात जात होतं ते आता टिकून राहतं. झोपेनंतर जो थकवा नाहीसा व्हायचा तो आता दुसऱ्या दिवशी सुद्धा राहतो. आणि एखादी किरकोळ लक्षणं जसं की डोकं दुखणं आहे, पाय दुखणं आहे किंवा थोडासा खोकला कधी अचानक आरोग्याच्या गुंतागुंतीत रूपांतरित होतात हे कळतसुद्धा नाही. आणि एक दिवस सर्व काही सुरळीत वाटतं, तुम्ही रोजच काम करता, पण संध्याकाळी काहीतरी विचित्र तुम्हाला वाटायला लागतं. डॉक्टर म्हणतात मॉनिटरिंग करावं लागेल, स्कॅन करावं लागेल, ॲडमिट होण्याची शक्यता आहे. पूर्वी जे आराम करून बरं होत असे ते आता निदान, उपचार, वेळ मागायला लागतं आणि खूप वेळा तुम्ही त्यामुळे स्थितीत परत जाऊच शकत नाही. पण या टप्प्यावर फक्त वेदना नाहीत, ती असहाय्यता सुद्धा आहे, ती अनिश्चितता सुद्धा आहे. तुम्ही सगळं बरोबर करत असता, चांगला आहार घेता, सौम्य व्यायाम करता, झोप सुद्धा तुम्ही वेळेवर घेता, तरीही तरीही शरीर जणू तुमच्यापेक्षा एक पाऊल पुढेच पळत असतं. पायऱ्यावरचा तो चुकलेला पाऊल आठवडाभर तुम्हाला थांबवतो, नाही का? पोटातलं किरकोळ तक्रारी तुमची पूर्ण ऊर्जा खेचून नेत असतो. आणि इथे मग सुरू होतो तो तुमचा शरीराशी संघर्ष, नाही का? आता विश्रांती ही आरोग्यदायकच राहील असं नाही. कधी ती सवयीला, हालचालींना मागे टाकते, कधी शरीर तुमच्याशी न बोलता निर्णय घेऊ लागतं. तुम्हाला जाणवतं, मी आता झटकन सावरत नाही, मी आता नवीन स्थितीशी जुळवून घेत न घेत आहे. पण खरं शहाणपण तिथेच आहे. तुम्ही शरीराची ऊर्जा अधिक आदराने वापरता. उभं राहणं आहे आता गरज म्हणून नसतं, तुमचं उभं राहणं आता गरज म्हणून नसतं, तर ते एक मनपूर्वक स्थिर गतीने जगण्यासाठी असतं. तुम्ही पहिलं धीमं पण स्थिर गतीने टाकता आणि तुम्ही शरीराला दोष देत नाही, त्यांच्या सहनशीलतेचा तुम्ही आदराने बघता. आरोग्य आता गृही गृहीत धरलेलं एक गोष्ट नसून ती रोजची एक साधना तुम्हाला वाटू लागते. शरीर बारीक होतं, हळू होतं, पण आत्मा अजूनही तग धरून असतो. तुम्ही अधिक वेळ घेता, पण तुम्ही अजूनही चालत आहात. सावधपणे आणि सजगपणे तुम्ही चालत आहात.
तिसरी गोष्ट म्हणजे मदतीची वाढती गरज. एक वय असतं जिथे तुम्ही तुमच्या उंच कपाटाकडे पाहताना एक पाऊल मागे जाता, रेलिंगला हात अप अपसूक घट्ट धरता आणि पावसाच्या दिवशी गाडी चालवायच्या आधी काही सेकंद विचार करता आणि मनात एक विचार येतो, पूर्वीसारखं आता सगळं शक्य राहील का? हे केवळ शरीरात होणारे बदल नाहीत, ही मनाची सुद्धा घालमेल असते. आयुष्यभर दुसऱ्याची काळजी घेतलेली आपण जेव्हा आपल्यालाच थोडी मदत हवी असते तेव्हा त्याला स्वीकारणं फार कठीण जातं. कधी वाटतं आपण ओझं तर नाही झालं ना, किंवा आपण ओझं तर नाही ना होत आहोत दुसऱ्यांवर, आणि म्हणून आपण काही गोष्टी लपवायला लागतो. पडलो आहोत हे मुलांना सांगत नाही. खांदा दुखला तरी आपण आठ तासाने एखादा बल्ब लावायला जातो. किराणा सामान टाळतो कारण थकवा दिसू नये. स्वतःवर अवलंबून राहण्याची इच्छा कमी होत नाही, ती उलट जास्तच तीव्र होत जाते. पण खरी गोष्ट ही आहे की वयाच्या ऐंशी नंतर तुम्ही स्वावलंबन म्हणजेच सगळं स्वतः करून दाखवणं नाही, तर जिथे गरज आहे तिथे मदत स्वीकारण्याचं ध्येय ठेवणं हे आहे. तुमच्या एकट्याने कधी कधी काही गोष्टी तुम करणं होत नाही, तुमच्याच्याने होत नाही. अशा वेळेला मदत मागणे किंवा मदत घेणे हे कमकुवतपणा नाही, तर ते शहाणपणाचे एक लक्षण आहे. जेव्हा तुम्ही सांगता की मला थोडी मदत हवी आहे, माझ्यासोबत जिना चढायला कोणीतरी हवं आहे किंवा दवाखान्यात जायला गाडी लागेल, तेव्हा तुम्ही तुमचं आयुष्य अजून काही काळ सुंदर जगण्यासाठी जागा जागा ठेवत आहेत हे निश्चित आहे बरं. आणि ही मदत ती नेहमी माणसाकडूनच यावी असं नाही, ती असते तुमचं काम सोपं व्हावं ह्यासाठी तुम्ही केलेल्या काही सोयीनुसारही सोयी सोयीसुद्धा तुम्हाला मदतीसारख्या बनू शकतात. जसं की शॉवरमध्ये लावलेला गॅप बार असो किंवा स्वयंपाकघरात ठेवलेला गेलेला एखादा स्टूल असो किंवा फ्रीजवर चिकटवलेलं छोटी आठवण असो. तुमचं लक्षात राहत नाही, तुमचं स्मरणशक्ती कमी झालेली आहे आणि मग अशा वेळेला आठवण राहावी म्हणून एखादं छोटी तुम्ही काहीतरी चिटकवलं आहे तिथं आठवणीसाठी. ह्या गोष्टी तुमची प्रतिष्ठा कमी करत नाही आहे, त्या तुम्हाला सावरतात. वय ऐंशी वर्षानंतर कदाचित सगळ्यात ध्येयाचं वाक्य हवं असेल, मला थोडी मदत हवी आहे. हे वाक्य सगळ्यात तुमच्या हिमतीचं वाक्य आहे. कारण जसं जसं वय वाढतं, गर्वाऐवजी सुरक्षितता, संघर्षाऐवजी शांती आणि एकटेपणाऐवजी जिव्हाळा हे निवडणे ही खरी ताकद असते. लक्षात ठेवा.
पण इथेच एक दुसरं वास्तव हे आहे की आपलं अस्तित्व समाजासाठी अदृश्य होऊ लागतं. हे शरीराबद्दल नाही आहे, स्मरणशक्तीबद्दलही नाही, हे आहे आपल्याला नसल्यासारखं वाटू लागणं. जसं की तुम्ही जर बँकेत गेलाय तर कॅशियर तुमच्याकडे न पाहता मागच्या व्यक्तीकडे पाहतो, किंवा डॉक्टरकडे तुम्ही गेला तर डॉक्टर तुमच्याशी न बोलता मुलाशी बोलतो. हॉटेलमध्ये वेटर गृहीत धरतो की तुम्हाला ऐकू येत नाही, विचार करता येत नाही, निर्णय घेता येत नाही. सुरुवातीला ही छोटी छोटी गोष्टी वाटतं, पण हळूहळू ती खोलवर जाते. कारण माणूस कुठल्याही वयात असो, त्याला दिसायला, ऐकायला, ओळखायला हवं असतं. आणि जेव्हा तुम्ही आयुष्यभर मेहनत केलेली असते, कुटुंब उभं केलेलं असतं, कठीण प्रसंग तुम्ही पेललेले असतात, तेव्हा फक्त त्या सुरकुतलेले त्वचा किंवा पांढरे केस पाहून तुमचं जेव्हा तुमच्याकडे जेव्हा दुर्लक्ष केलं जातं, ते फार खोल तुम्हाला हृदयाला ते टोचतं. आणि सगळ्यात कठीण काय असेल तर ते म्हणजे हे कोणी मुद्दाम करत नाही. ही फक्त एक धावपळीची दुनिया असते, जी थोडं हळू चालणाऱ्या पावलामागे दडलेल्या शौर्यकथा पाहू शकत नाही. आणि म्हणून जर तुम्ही आवाज उठवला नाही तर लोक तुमचं ऐकणंच बंद करतात. तुमचा आवाज गेल्यामुळे नाही, तर दुनिया बहिरी झाल्यामुळे. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण या बदल बदलाला सामोरं कसं जायचं हेच आता पुढच्या भागात समजून घेऊ. तर आता बघू नंबर चार, सामाजिक दुर्लक्ष आणि अदृश्यता. तर बघा, तुम्हाला जेव्हा माणूस न समजता, जिवंत न समजता एक खोलीतील फर्निचर समजल्या जातं, एक अदृश्य, असंबद्ध, गप्प पण नाही, तुम्ही फर्निचर नाही, तुम्ही अदृश्यसुद्धा नाही, तुम्ही इथे आहात, तुम्ही जगात आहात, विचारात आहात, हृदयात आहात. तुमचं अस्तित्व अजूनही जिवंत आहे. जग विसरत असेल पण तुम्ही स्वतःला विसरू नका. मग तुम्ही काय करायला हवं? तर तुम्ही बोलत राहायचं, प्रश्न विचारायचे, तुमचं मत मांडायचं, वाटल्यास शेअर करायचं. कोणी विचारलं नसलं तरी सुद्धा तुमचं स्थान पुन्हा पुन्हा घेणं हाच तो आवाज आहे जो जगालाही आठवण करून देतो आणि स्वतःलाही, मी अजून संपलेलो नाही. तुम्ही अदृश्य नाही, तुम्ही इतिहास जिवंत ठेवणारे एक चालते बोलते पुस्तक आहात. काळाच्या प्रवाहात साक्ष देणारे एक असा आवाज जो अजूनही महत्त्वाचा आहे. आणि हो, त्यासाठी तुम्हाला ओरडण्याची गरज नाही, फक्त स्वतःला हरू देऊ नका. जर तुम्ही अजूनही या गोष्टीचा विचार केला नसेल तर विचार करा, बोलतं व्हा, बोलत जा, स्वतःसाठी उभं राहायला शिका. आता बघूया नंबर पाच, हेतू हरवणं आणि पश्चातापाची सावली. पाचवी गोष्ट काय आहे तर हेतू हरवू लागतो आणि त्याच्या सोबत नकळत पश्चातापाची सावली आपल्या मनात उतरते. म्हणजेच काय, आपल्याला पश्चाताप व्हायला लागतो. वयाच्या ऐंशी नंतर आपल्या आत एक वेगळीच शांतता बसते. घरात शांतता, कॅलेंडर रिकामं, काम थोडी, वेळ भरपूर. हा निवांतपणा चांगला वाटतो, पण जपला नाही तर तोच मनावर सुद्धा जड बसतो. आठवणी येतात, थोडा वेळ मुलाबरोबर घालवायला पाहिजे होता, तेव्हा हिंमत केली असती तर आज काही वेगळं घडलं असतं का? तेव्हा वेळ असतो, पण पूर्वीसारखी ताकद किंवा स्वातंत्र्य नसतं. ही गोष्ट फार कमी लोक बोलून दाखवतात. आपण वृद्धत्वाला शहाणपणाचं कौतुक करतो, मोकळा वेळ म्हणून त्याचा आनंद घेतो, नातवंडासोबत हसतो, खेळतो, पण त्या सगळ्यामध्ये एक शांत प्रश्न सतत आपल्या मनात पिंगा घालतो, आता पुढे काय? तर तुम्ही काय करायला पाहिजे? आता पुढे काय हा प्रश्न स्वतःला न विचारता तुम्ही तुमचा उद्देश, तुमचा हेतू नव्याने शोधण्याचा प्रयत्न करा. कारण उद्देश हा कधीच निवृत्त होत नाही, उद्देश हा कधीच रिटायर्ड होत नाही, तो फक्त स्वरूप बदलत असतो. आज आपण घर न बांधता बा बांधत असू, पण नातवंडांना गोष्टी सांगतो, त्यांचा आत्मविश्वास वाढवतो. जसं काही एखाद्याचा आपण आत्मविश्वास सुद्धा बनतो, पण एखाद्याच्या दुःखात सुद्धा आपण सहभागी होतो. आणि मोठ्या समस्या सोडवत नस आपल्याला नसन सोडवत आहेत, पण शेजाऱ्याला हसवून त्याला एकटेपणा हलकं करू शकतो की नाही, नाही का? तर पश्चाताप हा चुका केल्याने होत नाही, तर चुका न सुधारल्याने होते. चुका सगळ्यांनीच केल्या आहेत, पण त्या चुकांना अर्थ द्यायचा, त्यातून नवीन कृती करायची, हीच खरी ताकद आहे. तर उद्देशाची व्याख्या नव्याने करा. उत्पादनात नसेल तर ती उपस्थित ठेवा. कधी आठवणीत, कधी हसण्यात, कधी कुणाला हात द्यायला पुढे करा. किंवा ऐंशी वर्षानंतर सर्वात महत्त्वाचं काम कदाचित एखादं स्मारक उभारणं नाही आहे, तर प्रत्येक सकाळी डोळे उघडताना हे विचार करणे की आज मी थोडासा तरी प्रकाश कसा आणू शकतो, मी कसा कोणाच्या कामी पडू शकतो, ह्या गोष्टीत आहे. आणि भावना पश्चातापाची नसते, तर ती असते अजूनही काही शिल्लक आहे याची जाणीव ठेवणे.
आता बघू निष्कर्ष. आता शेवटचं पण सगळ्यात महत्त्वाची हीच खरी मुक्ती आहे आणि ती शोधायला कधीच उशीर होत नाही. ऐंशी वर्षापर्यंत पोहोचणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे. हा टप्पा म्हणजे प्रेम, दुःख, संघर्ष, बदल आणि जिद्दीने भरलेले वर्ष आहे. पण याच ताकदीसोबत येतात काही नव्या परीक्षा, कधी अगदी छोट्या अशा तर कधी अशा ज्या टाळणं अशक्यच असतं. या सगळ्याला सामोरं जाणं म्हणजे कमकुवत होणं नाही, तर आयुष्य आता इतकं जगून झालंय की जसं काही ते तुम्ही सगळ्या सुखा दुःखाच्या सावल्यासुद्धा पाहिलेल्या आहेत, नाही का? अनिश्चित, कधी थोडंसं अन्यायकारक, पण तरीही पूर्णपणे जगण्यासारखं, नाही का? मग या पाच सत्यापैकी कुठल्या तुमच्या मनाला सर्वात खोल भिडली? सामाजिक शांततेचं वास्तव्य, जिथे आपल्या संवादाचा गोतावळा हळूहळू कमी होतो, शरीराचं ते थकणं जे पूर्वीसारखं पटकन सावरता येत नाही, ती अस्वस्थता जेव्हा मदतीची गरज भासते आणि आपणच पूर्वी इतरांना मदतीचा आधार होतो, आणि किती अदृश्य वाटणारी भावना जिथे जग धावत जातं आणि आपल्याला मागं टाकतं, किती खोल नकळत आत खोलवर जाणारी वेदना जेव्हा आयुष्याचं उद्दिष्ट दुसरं दुसरे होऊन जाते. काय असेल ते असू द्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यात तुम्ही एकटे नाही. न चालण्यात, न विसरण्यात आणि न त्या प्रश्नाचे झोपेतून उठवतात त्या क्षणात जे विचार करायला लावतात, आता पुढे काय. आणि हेच सगळ्यात मोठी गोष्ट आहे की अगदी आताही याच क्षणी तुमच्याकडे अजूनही निवड आहे. तुम्ही नातं निवडू शकता, तुम्ही विश्रांती निवडू शकता, तुम्ही मदत मागणं निवडू शकता. कोणीतरी दुर्लक्ष करत असेल तर तुम्ही आवाज उठवणे आणि कोणी सौम्यपणे शोधत असेल तर शांत राहणे ही निवडही तुमच्याच हातात नाही आहे का? तुम्ही स्वतःला माफ करू शकता त्या गोष्टीसाठी ज्या घडल्या नाहीत आणि स्वतःचं कौतुक करू शकता ज्या गोष्टीसाठी ज्या तुम्ही जगलात. ह्या टप्पा म्हणजे शेवट नाही आहे, तर कथा सुरू होण्याचा एक खोल भाग आहे, जिथे प्रत्येक शब्दाला वजन असते, जिथे छोट्या कृती मोठ्या कृतीपेक्षा जास्त परिणाम देतात, जिथे तुमचं अस्तित्व, तुमचा संयम आणि तुमचा दृष्टिकोन हाच तुमचा खरा प्रकाश बनतो. आज इथे तुम्ही माझ्यासोबत राहिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. माझ्यासाठी आणि सगळ्या कार्यासाठी तुमचा अनुभव खूप मोलाचा आहे. कृपया खाली कमेंट करा, तुम्ही आज काय शिकलात, ते आपल्या आयुष्यात कसं वापर वापरण्यात आणणार आहात. तुमचे शब्द, तुमचा अनुभव माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. त्यामुळे उघडपणे मनापासून शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. तर खूप खूप धन्यवाद. काळजी घ्या, आरोग्य जपा. धन्यवाद.